यवतमाळमधनं विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं गणवेश वाटप करण्यात आलंय असा प्रकार उघडकीस झालेला आहे. सव्वा लाख विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश मिळालेलेच नाहीयेत. दीड महिना उलटलेला आहे, शाळा नियमित सुरू झाली आहे तरीही विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाहीयेत, त्यांना गणवेशापासून वंचित राहावं लागतंय. यासोबतच विद्यार्थ्यांना निकृष्ट जुना गणवेश किंवा गणवेशाविनाच स्वातंत्र्य दिन साजरा करावा लागणार आहे. यासाठी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्षांनी गणवेश थेट निवासी जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून संताप व्यक्त केलाय. तर गणवेशाच्या कंत्राटदारावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
शैक्षणिक जीवनाशी हेळसांड करण्याचं यवतमाळ जिल्ह्यात बरेच शाळांमध्ये अशा निकृष्ट दर्जाचे गणवेश देण्यात आलेले आहे. हा एक मुलीचा ड्रेस आहे शाळेचा. या ड्रेसचा शर्ट आणि बाकीचा भाग हा एकत्र शिवून दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं भ्रष्टाचार चाललेला आहे. एक छोट्याशा कपड्यासाठी विद्यार्थ्याच्या जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करण्यात येत असेल तर ही गंभीर बाब आहे. आता मुलाचा पॅन्ट आहे, हा पॅन्टचा अर्धा कपडा वेगळा आहे आणि अर्धा कपडा वेगळा आहे. अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचे कामं करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनाशी हेळसांड करण्याचं शासन काम करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
Zee चोवीस तास.